तुझ्या खाण्यात माती पडो, तुझ्या मैत्रीण कुत्रे मुठो भोसडीचा. जे भिल्ला जे भिल्ला तिची पुढे फुटू नाही दिली तरी थोडासा पत्ता नाही.
नमस्कार नमस्कार
कायची भारीची नमस्कार. राम राम बे शांताबाई.
नमस्कार.
राम राम म्हणलं शांताबाई. शांताबाई राम राम.
बयाळा, मी तुला नमस्कार करू नका.
हा
शांताबाई संग काय घेणं नाही तो.
शांताबाई नाही तर काय शांताराम तुझ्या बहीण माय जो भिल्ला जो भिल्ला त्या बहिणा तुझी फुटू नाही दिली तरी सोळाचा पत्ता नाही.
अरे पण काय फुटली
बांगडी
बाप
मगांपासून पाहून राहिलो
आता होते ना काकाजी, आमची चौताली तर उद्या मग आणि गडबड केली आता. पहिले दोन घंटे झाले, एकच घंटा करावं लागते ना. हा काय म्हणता तो?
पाटील साहेब, मगांपासून पाहून राहिलो मी.
हा
कातल कुचल कोतल बाकल लागल लिगल काय म्हणतोय
पण तिची बांगडी फुटली, तुला काय घेणं? मा बायकोची फुटली.
मला काय घेणं नाही. मगां नाव तर पाहून राहिलो त्या खिडकीमधून.
काय पाहून राहिला तू?
त्या बहिणा पाटील वरत पाटील खाली, पाटील वरत पाटील खाली, त्याच्यावर मी झुललो. या
तुला घेणं देणं काय? पाटील खालतं पाटली पाटील वरत तुला काय घेणं?
म्हणजे म्हणजे माया घरापासून तुझ्या घर आहे बरोबर.
हो हाय.
मग हे लोक पागल आहे का?
नाही लोक पागल नाही.
हा मग ह्या तुमच्या नवरा बायकोच्या झगड्या पाहिजे आमच्या इथचे कुत्रे मार्ग काही झोपून नाही राहिले.
हा
याचं कसं काय?
अरे कुत्रा माजराची झोप असते काय बाहेर?
कुत्रा मार्ग झोप नाही राहत.
काय
वयार पाटील आला आमच्या.
ते भुकतच राहते.
मी काय म्हणतो मायजन साहेब, मेन मुद्द्यावर या, टायमाला भान ठेवा.
हा काय सांग ना. हो हो.
मी काय म्हणतो, तुमच्या या माधर बोकाच्या लगड्या पाहिजे माया घरी काही झोप नाही लागून राहिली.
हा हा
यात काय करावं म्हणतो?
अरे तुझं लग्न झालं काय का?
तो काय डोळे फुटले आहे का?
नाही तुला घरी झोप नाही लागत नाही, तुला बायको नाही लागत काय?
बहिणमा माया वरचे पिकले, खालचे पिकले, पिच्यातले पिकले तरी लग्न व्हायला थांबते.
हा
म्यार माणूस आहे का?
काय पिकले ते?
डोक्षीचे केस.
डोक्षीचे केस पिकले.
हा
मग आता ते डोक्षीचे केस पिकले त्या लोकांचे झगडे मिटवता काय तू?
वरचे डोक्षीचे आहे, खालचे ताडीचे आणि मधातले मिशीचे.
बरोबर.
आता हे कार्यक्रम होता म्हणून पेंटिंग करून आलो.
हा म्हणून मी काय म्हणतो, तुझं लग्न झालं काय काय म्हणतो, लवकर चालू द्या, लवकर चालू द्या, बरोबर आहे.
हा बोला. हा हा हे काय म्हणतो पाटील साहेब, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, बालाघाट जिल्हा, त्या बहिणा जो उठला सुटला तो बायकाच करते.
हा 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 तू बायकोच करत राहायचं काय?
म्या म्हणलं शैलेश बहीण मा एक काम कर म्हणलं, तू म्हणे साल्याला बायको नको करू, साल्या करून पाय बरं तुझ्या बहिणीला कशी मजा येते तर.
हा कोणतं? मग नवरा करू. नवरा केला रे बापा.
हल्या सर.
हल्या संग लग्न लावलं तर मी काय म्हणतो, हा
हा मला एक सांग, ते डोळे गिरे फुटले आहे का?
काय झालं?
एवढा जान जवान माणूस मी हल्या संग लग्न करीन का भैताडा?
तूच तर म्हणून राहिला बैठा का होल्या आता बाय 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 बाय.
मला एक सांग पाटील, संत गाडगे महाराज झाडू धरून ग्राम स्वच्छता अभियान राबवलं आणि त्यानं काही झाडूले बायको केलं का?
हा हो संत काय झाडू धरू राब राबवलं नाही नाही काही नाही नाही
हा? संत तुकडोजी महाराज खंजेरी वाजवलं, पुऱ्या देशाला जागृत केलं, त्यानं काही खंजेरीने बायको केलं?
खंजेरी वाजवली. हा काय गड्या
मायाखाली काय एखादा अडाणी माणूस काही काही धरून जर हल्या राखत असेल तर मी काय हल्याले बायको करू का?
हल्या हल्या कसा काय? हा हा तू हल्या गावात फिरू शकता करू.
हा, हल्यावर माझं चित्त आहे म्हणून काही धरून वावरामध्ये हल्या राखायला प्रयत्न करून राहिलो.
एक काम एक काम कर तू लवकर, तू घरी जा आणि तुझी बायको घेऊन ये बरं.
हा बरं, तो गेली का नियत?
वापे वाया माणूस नेत नाही गेली.
हा मग हो हा बरोबर आहे,
माई बायको अनाडी आहे, तुझी बायको सुशिक्षित आहे. सुशिक्षित असल्यामुळे माझ्या बायकोला दुरुस्त कर.
बरोबर ठीक आहे पाटील साहेब, तुमचं म्हणणं मी माझा नियम समजतो, काही हरकत नाही.
हा हा आणि जाय लवकर.
तुम्ही आपल्या घराकडे जा, मी पाहतो.
हो काय
म्हणजे तुम्हाला पाहत आहे ना जाऊ का पाटील?
हो लवकर ये. हा
मी जरी बाहेर गावला गेलो काय माई वाटच पाहत राहते माई बायको त्या बहिणा हो बाज येऊन राहिला का नाही, कसा काय येताना दिसलो अरे या म्हणते कपडे काढायला बहिणा करून टाका म्हणते.
गेला नाही एवढा जरा आहे. हा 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 बरं लवकर जा का तिकडून एक कलबल होऊन राहिला शाहीर आले पाहिजे म्हणून नंतर नाश्ता भेटते आपल्याला. चालतं लवकर जा.
करा काय म्हणते?